नमस्कार माझ्या सर्व शेतकरी बांधवांना, Agri Tube मध्ये सर्व शेतकऱ्यांचं मी नवनाथ राठोड हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आज आपण बघूयात नवीन असं आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत नवीन विषय, जे की आपण या पिकामधून लाखो करोडो रुपये आपण कमवू शकतो. तर अशी एक आजची यशोगाथा म्हणून आपण आलेलो आहोत सीतानाईक तांडा येथे. इथले प्रगतशील शेतकरी जे की ते महसूल सेवक पण आहेत आणि प्रगतशील शेतकरीसुद्धा म्हणायला काही हरकत नाही. तर हे आहेत प्रकाश लालचंद जाधव, राहणार सीतानाईक तांडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या शेतकऱ्यांनी प्रयोग तत्वावर एक 4 वर्षापूर्वी आपल्या शेतामध्ये मोहगनी लागवड केलेली आहे. हे जे की वृक्ष जे वाढताना भलं मोठं आपल्याला दिसतंय चौबाजूने एक 2-3 एकरमध्ये, हे आपण या ठिकाणी बघू शकतो. हे जवळपास 3 एकरामध्ये यांनी मोहगनी लागवड केलेली आहे. तर ह्या मोहगणी वृक्षाबद्दल आणि याच्यापासून ज्या शेतकऱ्यांना काही लाभ भेटणार आहोत अशी आपण यशोगाथा आज प्रकाश जाधव सर यांना आपण भेटणार आहोत. नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
सर्वप्रथम आपली ओळख करून द्या.
मी प्रकाश लालचंद जाधव, राहणार सीतानाईक तांडा, पोस्ट कोळवाडी, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
तर हे छत्रपती संभाजीनगर येथील शेतकरी आहेत प्रकाश भाऊ जाधव. भाऊ, आपल्याला काही प्रश्न आहेत जे की आम्ही या ठिकाणी विचारणार आहोत, त्याचे आपण सविस्तर आमच्या शेतकरी वर्गांना मार्गदर्शन करावं, जेणेकरून ते सुद्धा तुमच्याबरोबर लखपती होऊ शकतात. तर हे वृक्षाबद्दल आपल्याला कुठून माहिती मिळाली?
हे वृक्षाबद्दल विश्व आग्रह म्हणून कंपनी आहे पुण्याला, त्याने आम्हाला मार्गदर्शन दिलं.
हां
आणि हे आफ्रिकन महोगनी आहे, आफ्रिकन म्हणून.
हां हां इकडे हां.
त्यामध्ये बरेच प्रकार आहे. तर साधारण 10 ते 15, 10 ते 12 वर्षांनी ते विक्रीला येतात घनफुटावर.
अच्छा, तुम्हाला ह्या वनस्पतीबद्दल त्या संबंधित कंपनीने तुम्हाला सांगितलं.
हो हो.
तर ही जी वनस्पती आहे ही किती वर्षामध्ये तयार होती साधारणतः विक्रीसाठी?
साधारण 7 ते 12 वर्षामध्ये.
7 ते 12 वर्षामध्ये हे सर्व लाकूड तयार होऊन जाते.
हो हो.
तर एकंदरीत या लाकडाची काही व्हॅल्यू वगैरे काही तुम्हाला ॲग्रीमेंट करते वेळेस काही?
ॲग्रीमेंट झालेलं आहे. कमीत कमी 600 रुपये घनफूट आणि जास्तीत जास्त बाजारभाव.
हां, जो चालू रनिंगमध्ये बाजारभाव चालू असेल तो.
हो हो हो.
आणि हे आता तुम्ही या ठिकाणी जे आहेत गहू घेतलेले आहेत, तिकडं कांदा घेतलेला आहे, मध्ये हे जमते का घ्यायला?
हा, कांदा घेतला होता. हो, जमतं जमतं.
एकरी किती प्लांट आपण या क्षेत्रामध्ये लावलेलं?
जवळपास
एकरी एका एकरमध्ये किती संख्या बसते?
एका एकरीमध्ये 400 450.
450. बरं, 450 एकरी असं काही अनुदान या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून आपल्याला काही लाभलेलं आहे का?
हा, सामाजिक वनीकरणामधून सुरुवातीला आम्हाला पहिल्या वर्षी 169 रुपये प्रति झाड याप्रमाणे भेटलेलं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी अर्धे भेटले, नंतर तिसऱ्या वर्षी काही भेटलेले नाही अनुदान.
सामाजिक वनीकरण हे जे आहेत वृक्ष लागवड रोजगार हमी योजनेमधून मागं 4-5 वर्षापूर्वी सामाजिक वनीकरण तहसील विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवलं जात होतं.
हो, बाकीचे.
<coughs> आता याच्यातून काय झालं आहे, ते विभाग बंद करून आता सर्व पंचायत समिती विभागामार्फत या ठिकाणी वृक्ष लागवड, बांबू लागवड असतील या ठिकाणी आता ते वर्ग करण्यात आलेले आहेत. संबंधित शेतकऱ्यांनी आपले जे काही पंचायत समिती असेल त्या पंचायत समितीकडून आपण अर्ज दाखल करून याचा लाभ आपण घेऊ शकतो.
हो,
तर हे जे आहेत भाऊ, ह्याला 5 वर्षामध्ये किंवा 3 वर्षामध्ये तुम्हाला अनुदान प्रति एकर 4 ते 5 लाख रुपये भेटतात, हे खरं आहे का?
एका वर्षाचे 169 रुपये प्रति झाड म्हटल्यावर 3 वर्षाचे जवळपास 529 रुपये होते एका झाडाची किंमत.
अच्छा, एका झाडाची किंमत. हां, म्हणजे 500.
म्हणजे सरकारी अनुदान. पण ते मात्र आम्हाला फक्त पहिल्या वर्षाचे भेटलं, दुसऱ्या वर्षाचे अर्धा भेटलं आणि तिसऱ्या वर्षाचं काही अजून भेटलेलं नाही.
अच्छा. मग याच्यासाठी तुम्ही काय ते संबंधित जे ऑफिस आहेत तिथं गेले नाही का?
गेलो होतो ना एक दोन वेळेस रोजगार सेवकाबरोबर, पण ते मॅडम काही भेटले नाही आम्हाला.
हां, बरं. तर नक्कीच आपण या ठिकाणी त्यांना पाठपुरावा करू आणि मी सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो, खरोखर हे लखपती घनफुटावर हे झाड वाढलेलं आहे, बघू शकतो आपण. आज हे 3-4 वर्षाचं झाड आहे या ठिकाणी. त्याचा पेंदा आपण बघू शकतो. सर दाखवा इकडं, या झाडाचा पेंदा दाखवा या.
अशी झाडी याच्यापेक्षा आणखीन तिकडं जास्त झाड आहे.
हो का?
हो
याला खायला खतं वगैरे देतात का तुम्ही वेळेवर?
हो, खत देतो वेळेवर, म्हणजे पिकाला जे खत देतो आम्ही ते याच्यात टाकत राहतो जास्त.
हा, म्हणजे 10-26-26 DAP urea.
जे बी आम्ही समजा पिकाला देतो ना ते त्यांना असं बारीक देतो, पण याला असं एक मूठभर खत याला एक्स्ट्रा देऊन टाकतो.
हा,
शेणखत पण सुद्धा देतो.
घनफुटावर विकणारं झाड, याच्यापासून काय काय तयार होते तुम्हाला मार्गदर्शन?
याच्यापासून त्यांनी बोललो ते आम्हाला जहाज बनतं, हे रायफल वगैरे, वीणा वगैरे, जे बी काही वाद्य आहे या वनस्पतीपासून बनते.
हां, म्हणजे ज्या ठिकाणी आपण युद्धामध्ये जे आपण वापरतो जहाज, म्हणजे सडू नये, लाकडं सडू नये म्हणून आपण जहाज, त्याच्यानंतर रायफल, जे की ज्या बंदूक आहेत त्या सर्वांची निर्मिती या झाडापासून येते. हा संपूर्ण झाड खरोखरच लखपतीचा झाड असं म्हणायला काही हरकत नाही येत. आपले शेतकरी प्रगतशील शेतकरी प्रकाश भाऊ जाधव यांना आज भेटून खरोखर आनंद झाला. मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की आपणही आपल्या शेतामध्ये एकर का होईना एक एकरी मोगनीची आपण लागवड करावी व लखपती बनावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.